नमस्कार, मी स्वरा. आज मी तुम्हाला कढी बनवून दाखवते कच्च्या आंब्यापासून. आंबट गोड तिखट अशी मस्त अशी गरमागरम पियायला घ्या झाल्यानंतर नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि इथे मी एक कैरी खिसणीला खिसून घेतलेली आहे. आता खलबत्त्यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या, आबडधोबडच, जास्त बारीक करून घ्यायच्या नाही. आता हे वाटण तयार आहे, हे बघा इथपर्यंतच असं वाटून घ्या. आणि कढीमध्ये हे वाटण खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे जळून दाखवते. आता हे काढून घेते मी. कढई ठेवलेला आहे. आता त्यामध्ये 1 चमचा तेल, आता त्यामध्ये जिरे मोहरी एकत्र टाकते, गॅस कमीवर ठेवते. मेथीचे दाणे, हिंग, कढीपत्ता आणि हे वाटण केलेलं टाकून द्यायचे यामध्ये. हळद, लाल तिखट तिखटानुसार ठेवा. आता ही कैरी टाकून द्यायची त्यामध्ये. आता त्यावरून टाकायचं पाणी. ही कढी थोडीशी पातळच असते. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. इथे मी 1 तांब्या पाणी वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ठेवा. पातळ झाली तरी काय हरकत नाही. आणि यानंतर हे गुळाचा खडा टाकून द्यायचा. आता या ठिकाणी थोडंसं बेसन घेतलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये छान मिक्स करून घेते मी. आणि हे गाठी पूर्ण फोडून घेतलेले आहे. बेसन असं टाकायचं नाही कढीमध्ये. आता हे टाकून घेते मी. कढी छान मिळून येते. आता 1-2 उकळी काढून घेते मी. आणि इथे पाहू शकता किती छान अशी कढी मिळून आलेली आहे बघा. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि पाणी कैरीनुसार पण ठेवा तुम्ही, तुमच्या कैरी किती मोठी आहे त्याच्यानुसारही पाण्याचा अंदाज घ्या तुम्ही. आणि बेसन 2 चमचे वापरा त्यामध्ये, अर्धी वाटी बेसन वापरू नका. बेसनचा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर बेसनच होतं. आणि छानपैकी अशी उकळ आलेली आहे, मस्त कढी झाली. भातासोबत अशीही पिऊ शकतो आपण गरमागरम. आणि यावरून बारीक अशी चिरून कोथिंबीर. आता या ठिकाणी आंबट गोड तिखट कढी तयार आहे. नक्कीच आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.